नर्मदा स्नान. अ प्रभूजी, एक डोक्यावर घ्या. नर्मदा स्नान करताना भागवत काका, सगळे हाडं दिसायलेत. नर्मदे हर. आज परिक्रमेचा 80वा दिवस आणि ह्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्या असणाऱ्या बुधेरा ह्या गावाहून आम्ही आता दुपारची प्रसादी वगैरे घेऊन नर्मदा जयंती सगळे साजरी करून या ठिकाणी पुढे निघालो. पुढे सालेदांडा आणि त्याच्या पुढे केदारपूर हे गाव आहे. तर आम्ही सालेदांडाच्या दिशेनं या ठिकाणी निघालो.
गणेश काका आणि भागवत काका पुढे गेलेत. आज गोरे काका माझ्यासोबत आहेत. आजचा 80व्या दिवसाचा प्रवास या ठिकाणी आम्ही चालू केला. बुधेरा ते सालेदांडा आणि सालेदांडाहून जंगलमार्गे भूमका, पाटण आणि मग केदारपूर असं लागेल. तर त्याच्यामध्ये हे जंगलमार्ग आणि जंगलमार्गानं कच्चा रस्ता, ह्याच्यामध्ये आमचं आता केदारपूरच्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. केदारपूर होईल का नाही माहीत नाही. 3 वाजलेले आहेत. केदारपूर 5-7 किलोमीटर या ठिकाणाहून आहे. तर होईल का नाही माहीत नाही. अलीकडे करतो मुक्काम एखाद्या वेळेस. आज परिक्रमेचा 80वा दिवस आहे. नर्मदा जयंती आहे. आज जायचं नव्हतं, पण त्या आश्रमामध्ये तेवढी व्यवस्था नव्हती आणि नर्मदा जयंती असूनसुद्धा त्यांनी तेवढं काही विशेष कार्यक्रम नर्मदा जयंतीचा काही केला नाही. त्याच्यामुळं कोणताही परिक्रमावासी त्या ठिकाणी थांबला नाही. त्याच्यामुळं आम्ही पण निघालो आणि आता भूमका पाटण ह्या मार्गामध्ये हे जंगल आहे. ह्या जंगलामध्ये आम्ही चालत आहोत. 5-6 जण आहोत आम्ही, तर आम्ही चालत आहोत. सगळ्या जंगल मार्गामधून असा हा चढावचा रस्ता चढत जंगल मार्ग आता संपत आलेला आहे. एक आश्रम लागतो या ठिकाणी. बघू तिथं काही व्यवस्था होते का, त्याच्यानंतर पुढचं काय आहे ते ठरवू. सगळा अवघड रस्ता, दगडगोट्याचा रस्ता. पार करताना पायाला त्रास होतो. आज परिक्रमेच्या 80व्या दिवशी आम्ही काल बुधेरा इथल्या आश्रमामध्ये होतो. आम्ही आज चालायचं नाही, कुठं जायचं नाही. नर्मदा परिक्रमेच्या म्हणजे नर्मदा जयंतीनिमित्त एकाच आश्रमामध्ये थांबायचं असं ठरवलं होतं, परंतु त्या ठिकाणी कोणीच थांबलं नाही, कोणताही परिक्रमावासी थांबला नाही आणि सगळेच पुढे निघून गेले. त्याच्यामुळं आम्हीसुद्धा तिथून पुढे निघालो, तिथून पुढे आलो आणि सिघनपुरी येथील मा नर्मदा परिक्रमा सिद्ध आश्रम या ठिकाणी आलो. या ठिकाणाहून पाटण 1-2 किलोमीटर आहे, 1-1.5 किलोमीटर आहे पाटण. ते समोरचं टावर दिसतंय ते पाटण आहे आणि त्याच्या पुढे 1-2-4 किलोमीटर केदारपूर. तर अशा ह्या आश्रमामध्ये आम्ही थांबलो.
आज चलायचा तेवढा मूड नव्हता आणि रस्तासुद्धा सगळा जंगल मार्ग होता, खडतर होतं सगळं, दगड गोटे, त्याच्यामुळं चलता यायसारखं नव्हतं. हे सगळं जंगल असं ह्या जंगलातून आम्ही बाहेर आलो आणि ह्या आल्यानंतर हा आश्रम, ह्या आश्रमामध्ये आम्ही थांबलो. आता सकाळची प्रसादी चांगली झालेली असल्यामुळं आता कोणाला तेवढी भूक नाही, तर त्यांच्याकडे जे आहे खिचडी वगैरे तेच खाऊन आम्ही आमचा आजचा 80वा दिवस या ठिकाणी सिघनपुरी या ठिकाणी मा नर्मदा परिक्रमा सिद्ध आश्रम सिघनपुरी या ठिकाणी आम्ही आमचा आजचा 80वा दिवस मुक्कामासाठी थांबलेलो आहेत. नर्मदे हर.